तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या मित्रांनो किकली येथे एक ओपनचं जंगी मैदान संपन्न होत आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस पण टॉपचंच आहे मित्रांनो, 1.5 लाखाचं बक्षीस आहे प्रथम क्रमांकाचं बक्षीसच. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो सर्व टॉपचे टॉपचे नंदी मात्र दिसणार आहे. तर तेच सांगणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये नक्की कोणता नंदी मित्रांनो कोणत्या गटात पळणार आहे, तर तेच सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तर आपण तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन आलेलो आहे. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. तर चला मित्रांनो, गट क्रमांक मित्रांनो 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये विनायक शेठ लेंगरे यांचा डायमंड, तुम्हाला माहिती आहे डायमंड, आणि साखरवाडीकरांचा मित्रांनो बावऱ्या हे मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. आणि टॉपचाच मित्रांनो हा स्पीड आहे दोन्ही पण नंदीला, तुम्हाला माहिती आहे, हे आपल्याला पैत्याने दिसेल. तर आता गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6मध्ये मित्रांनो 10-10 सरकार पंढरी फडके मित्रांनो यांचा पक्षा आपल्याला पैत्याने दिसेल. पक्षा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 7मध्ये पैत्याने दिसणार आहे. तर तसेच गट क्रमांक 7मध्येच तास क्रमांक 5मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन मित्रांनो किंवा राजा आपल्याला पैत्याने दिसेल. तर टॉपचंच मित्रांनो नियोजन असणार आहे. तर तेच मित्रांनो आणि एक चिठ्ठी दुसरी निघालेली आहे उर्मिलाताई यांचीच. तर दुसरी चिठ्ठी असणार आहे 22मध्ये, तर गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला पैत्याने दिसेल. तर गट क्रमांक मित्रांनो 5मध्ये किंवा 22मध्ये आपल्याला अर्जुन किंवा राजा पैत्याने दिसणार आहे. तर गट क्रमांक मित्रांनो 8मध्ये तास क्रमांक 8मध्येच कारुंडीकरांचा चिक्या, तुम्हाला कारुंडीकरांचा चिक्या आपल्याला पैत्याने दिसणार आहे. टॉपचंच मित्रांनो चिक्याचं पण नियोजन असणार आहे. तर आपल्याला गट क्रमांक 8मध्ये चिक्या पैत्याने दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 2मध्ये मित्रांनो छोटा बाकेट पडा धमाका म्हणजेच मेहरबान आपल्याला पैत्याने दिसणार आहे. तुम्हाला माहिती आहे टॉपमध्येच पळतो मेहरबान. तर मेहरबान गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला मेहरबान पैत्याने दिसणार आहे. तर तसेच गट क्रमांक 14मध्ये मित्रांनो 14मध्ये तास क्रमांक 3मध्ये मित्रांनो मानगरकरांचं वादळ आपल्याला पैत्याने दिसणार आहे. तुम्हाला माहितीच वादळला काय स्पीड आहे मित्रांनो, जाईन त्या मैदानामध्ये गुलालमध्ये राहत असतो, तीच वादळ आपल्याला पैत्याने दिसणार आहे. गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला मानगरकरांचं वादळ पैत्याने दिसेल. तसेच गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक मित्रांनो 8मध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच चिमण्या आणि साई मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. टॉपच्याच मित्रांनो ह्या जोडीला स्पीड आहे, तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळं गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्याला चिमण्या आपल्याला पैत्याने दिसणार आहे. आणि आता असणार आहे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3मध्ये सप्तहिंद केसरी मित्रांनो भारत, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो सप्तहिंद केसरी भारत आपल्याला पैत्याने दिसणार आहे. भारत किंवा रायना आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला पैत्याने दिसेल भारत किंवा मित्रांनो रायना. टॉपचंच मित्रांनो नियोजन असणार आहे. तर गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक मित्रांनो 7मध्ये आपल्याला पळताना दिसेल ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच बकासूर. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे बकासूर म्हणले की मित्रांनो ते म्हणजे गट क्रमांक असतोच, ते म्हणजेच गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो बकासूरच्या 3 चिठ्ठ्या निघाल्यात, तर दुसरी चिठ्ठी असणार आहे, तर दुसरी चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 31मध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो. किंवा तिसरी चिठ्ठी मित्रांनो असणार आहे गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसेल. पण खूप शक्यता आहे आपल्या बकासूरची पळण्याची, ती म्हणजेच गट क्रमांक 17मध्ये आपल्याला बकासूर मित्रांनो पळताना दिसेल. किंवा 17मध्ये नाही पळाला तरी मित्रांनो 48मध्ये गट क्रमांक 48मध्ये तेव्हा किंवा गट क्रमांक मित्रांनो 31मध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसेल. तर आता असणार आहे म्हणजेच मित्रांनो एम एम नानांचा राजा, तुम्हाला माहितीच एम एम नानांचा राजा पण काय पळतोय, टॉपमध्येच पळतो असतो, हिंदकेसरी राजा एम एम नानांचा गट क्रमांक मित्रांनो असणार आहे एम एम नानांचा राजाचा गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 7मध्ये मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल, म्हणजेच एम एम नानांचा राजा आपल्याला पळताना दिसेल. तर तुम्हाला मित्रांनो सांगितले कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे, तर तुम्हाला सांगितलेच आपला विनायक शेठ यांचा मित्रांनो डायमंड आणि बावरे ही जोडी मित्रांनो पळणारे गट क्रमांक 6मध्ये. तर गट क्रमांक 7मध्ये मित्रांनो 10-10 सरकारी पळणारे. तर गट क्रमांक 7मध्ये उर्मिला यांचा अर्जुन किंवा राजा पळेल किंवा दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 22मध्ये. तर गट क्रमांक 8मध्ये मित्रांनो कारुंडीकरांचा चिक्या पळताना दिसेल. गट क्रमांक 9मध्ये मेहरबान आपल्याला पळताना दिसेल. तर गट क्रमांक 14मध्ये मित्रांनो आपल्याला मानकरकरांचं वादळ पळताना दिसेल. तर गट क्रमांक 16मध्ये मित्रांनो आपल्याला चिमण्या आणि साई पळताना दिसतील. तर गट क्रमांक 20मध्ये मित्रांनो सप्तहिंद केसरी भारत किंवा रायना मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तर गट क्रमांक मित्रांनो 17मध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसेल किंवा 31मध्ये दुसरी चिठ्ठी किंवा तिसरी चिठ्ठी 48मध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसेल. तर एम एम नानांचा राजा गट क्रमांक 43मध्ये आपल्याला पळताना दिसेल. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो. उद्या किकली येथे मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे टॉपचं मैदान आहे, ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉपचे नंदी येणार आहे. तर तुम्हाला सांगितले टॉपच्या नंदींचे गट मित्रांनो, नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले. तर कशी वाटली व्हिडिओ तर नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. कारण की आपल्या बकासूरची मित्रांनो बकासूरच्या 3 चिठ्ठ्या निघल्या, त्यामुळे सर्वांना आता आतुरताने कोणत्या गटात बकासूर पळेल. पण मित्रांनो माझा अंदाज आहे की बकासूर गट क्रमांक 17मध्येच आपल्याला पळताना दिसू शकतो, तास क्रमांक 7वरतीच, आणि आपल्याला बकासूर पळताना दिसेल. तुम्हाला काय वाटते 17मध्ये का 31मध्ये का 48मध्ये आपला बकासूर पळेल, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो, नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.